स्वराज्याच्या मनावर व पस्तीस मनाच्या सोनेरी सिंहासनावर शिवछत्रपती विराजमान. शिवराय ते शिवछत्रपती, शिवप्रेमींचे बुलढाणा शहरात चर्चासत्र. रामराज्याची संकल्पना स्वराज्यातून छत्रपतींनी कृतीप्रवण केली, विचारवंत दिलीप मोरे यांचे प्रतिपादन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. पस्तीस मनाच्या सोनेरी सिंहासनावर आणि स्वराज्यातील मावळ्यांच्या मनावर छत्रपती शिवाजीराजे भोसले विराजमान झाले. त्यामुळेच रामराज्याची संकल्पना स्वराज्याच्या माध्यमातून कृतीप्रवण झाली. सप्त नद्यांचा जलाभिषेक, दुग्ध अभिषेक, जगदीश्वराचे दर्शन, हत्तीवरून मिरवणूक, स्वराज्यातील मावळ्यांसह डच, पोर्तुगीज, इंग्रज यासह हिंदुस्थानातील सरदार, राजे महाराजांच्या उपस्थितीत शिवरायांना छत्रपती घोषित करण्यात आले. हा नेत्रदीपक सोहळा तीनशे एक्कावन्न वर्षानंतरही स्वराज्यातील मावळ्यांच्या हृदयात आजही जिवंत आहे. यावरूनच शिवछत्रपती शिवरायांचे कर्तृत्व, कुशल नेतृत्व व दायित्व सिद्ध होते, असे मत आदिवासी नेते शिवविचारवंत दिलीपराव मोरे यांनी व्यक्त केले. बुलढाणा शहरात छत्रपती शिवरायांच्या तीनशे बावन्नव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्ताने सहा जूनला सायंकाळी शिवराय ते छत्रपती या विषयावर चर्चासत्राचे आयोजन शिवप्रेमी संघटना आणि छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती बुलढाणा जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले होते.
तेव्हा शाहिस्ते खानानं सांगितलं की छत्रपती शिवराय आल्याच्या नंतर महिलांना हात लावू शकत नाही, धक्का लावू शकत नाही आणि याच्या उपरही जर माझी मुलगी छत्रपती शिवरायांच्या सैनिकांनी पळून सुरक्षित आहे. हा अहवाल शाहिस्ते खानानं त्यांच्या शाहिस्ते खान बुर्जीमध्ये लिहून ठेवलेला आहे. ज्या मिनिटापूर्वी छत्रपती शिवरायांनी तोडली, त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला, त्या छत्रपती शिवरायांबद्दल शाहिस्ते खान असं म्हणतो की नाही, माझी मुलगी लाल महालापेक्षा छत्रपती शिवरायांसोबत असेल तर ती सुरक्षित आहे. त्यांनी एका महिलेवर वाईट दृष्टी टाकली तर त्या पाटलाचे हात पाय तोडून त्याचा चौरंगा करून त्याला चौकात बसवायचं.